श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. उद्या आहे महाशिवरात्री. या महाशिवरात्रीला रुद्राभिषेक कसा करावा व ही सेवा भगवान शंकरांची आवडती सेवा आहे, तीच घरातल्या घरात रुद्राभिषेक कसा करावा हे जाणून घेऊया. त्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. उद्या महाशिवरात्री, या दिवशी तुम्हाला वेळ मिळाला तर महादेवाच्या मंदिरात जाऊन ही सेवा करा, पण वेळ नाही मिळाला तरी देखील काहीच हरकत नाही. घरच्या घरी महादेवांची ही सेवा नक्की करा. अतिशय सुंदर पद्धतीने तुम्ही ही सेवा करू शकता. तर सर्वात आधी रुद्राभिषेक कधी करावा, तर तुम्ही सकाळी सकाळपासून कधीही रुद्राभिषेक करू शकता. रुद्राभिषेक हा तुम्ही प्रदोषकाळी केला तर अतिशय उत्तम. पण तुम्हाला माहीत आहे, महाशिवरात्री जी काही पूजा सेवा पूजा आहे ती चार प्रहरामध्ये करायची सेवा आहे. त्याचा शुभ मुहूर्त देखील पाहणार आहोत. पण ज्यांना या चार प्रहरामध्ये सेवा नाही करता आली तर त्यांनी सेवा करू नये का? तर तसं नाही, तुम्ही दिवसभरात कधीही सेवा करू शकता. रुद्राभिषेक ही सर्वात मोठी व उच्च कोटीची अशी सेवा आहे. तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही, नक्की करून बघा. रुद्राभिषेक कसा करायचा ते जाणून घेऊया. सुरुवातीला घरातील देवघरासमोर बसून एक दिवा लावून घ्यायचा आहे व त्यानंतर धूप किंवा अगरबत्ती लावून घ्यायची आहे. त्यानंतर देवघरातील शिवपिंडी स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि त्यानंतर रुद्राभिषेकाला सुरुवात करायची आहे. एका ताम्हणात ती शिवपिंड ठेवून सर्वात आधी पाण्याने अभिषेक करायचा आहे. त्यानंतर तेव्हा फक्त ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत अभिषेक करायचा आहे. एकदा पाण्याने व नंतर आपल्याला कच्च्या दुधाने अभिषेक करायचा आहे. शिवपिंड ठेवत असतो तेव्हा ही जी जल जलाधारी आहे ते जे पाणी जातं ते उत्तरेकडे जात असावं हे माहीतच असेल. दूध हे तापवलेलं नसावं, कच्चे दूध वापरावं. आधी पाणी नंतर दुधाने केल्यानंतर जर चंदन असेल तर त्याने देखील अभिषेक करायचा आहे. अर्थात हे करत असताना ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर पुन्हा पाण्याने अभिषेक करायचा आहे.
यानंतर शिवपिंड काढून घ्यायचे आहे व नंतर एका ताम्हणात एक चौरंगावर किंवा चौरंग नसेल तर छोटी वाटीवर ही शिवपिंड ठेवायची आहे. त्यावर गळती म्हणजेच काही ठिकाणी शिवपात्र असं देखील म्हणतात, ते ठेवायचं आहे व हे घेताना थोडं ताट मा मोठं घ्यायचं आहे, कारण त्यामध्ये आपण जेव्हा रुद्राभिषेक करणार आहोत ते पाणी साठणार आहे. कारण रुद्रा रुद्राध्याय हे पठण करत असताना ते खूप मोठं आहे, त्यामुळे त्याला वेळ लागेल, तेवढं पाणी देखील जास्त राहणार आहे. त्याचनंतर रुद्राध्याय पठण करत असताना गळती चालू ठेवायची आहे. ती नसेलच तर चमच्याने जरी केला तरी चालतो. रुद्राध्याय पठण पठण करण्याआधी तुम्हाला शिवमहिम्न वाचायचं आहे. संस्कृतमधलं वाचा किंवा प्राकृतमधलं कोणतंही तुम्ही वाचू शकता. फक्त शिवमहिम्न स्तोत्र पठण करून रुद्राध्याय करून देखील तुम्ही हा करू शकता. शिवमहिम्न स्तोत्र तुम्हाला नित्यसेवेच्या पुस्तकात मिळून जाईल. त्यानंतर महाशिवरात्रीला आपल्याला चार प्रहरी पूजा करायची असते. या शुभ दिवशी जर तुम्ही मुहूर्त पाळला तर अतिशय उत्तम. जो पहिला प्रहर आहे तो संध्याकाळी सात वाजून पंचवीस ते रात्री नऊ वाजून अठ्ठावीस असा आहे व दुसरा प्रहर वेळ ही नऊ वाजून अठ्ठावीस ते मध्यरात्री बारा वाजून एकतीस मिनिटांनी आहे. तर त्यानंतर तिसरा प्रहर हे मध्यरात्री बारा वाजून एकतीस ते म्हणजेच शुक्रवारची रात्र. शुक्रवारची रात्र ही बारा वाजून एकतीस ते पहाटे तीन वाजून चौतीस मिनिटांपर्यंत आहे व चौथा प्रहर हा तीन वाजून चौतीस ते सकाळी सहा वाजून सदोतीस मिनिटांनी आहे. थोडक्यात शुक्रवारी प्रदोष काळात रुद्राभिषेक केला तरी चालेल, परंतु महाशिवरात्रीच्या दिवशी दिवसभर कधीही केला तरी चालतो. त्याच तसेच गणपती अथर्वशीर्ष एक वेळा बोलायचे आहे, फलश्रुतीची गरज नाही. नंतर रुद्र प्र पठण देखील करायचे आहे. ते तुम्ही संस्कृतमध्ये करा किंवा मराठी, तुम्हाला ज्यात येत असेल त्यात तुम्ही करू शकता. ते एक वेळा करायचे आहे. यानंतर गायत्री मंत्र हा चोवीस वेळा बोलायचा आहे. संजीवनी मंत्र एक वेळा बोलायचा आहे. महामृत्युंजय मंत्र अकरा वेळा बोलायचा आहे. यानंतर कालभैरवाष्टकम स्तोत्र एक वेळा बोलायचं आहे. शिवकवच हे एक वेळा बोलायचं आहे. द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्र एक वेळा म्हणायचं आहे.
त्यानंतर रामरक्षा एक वेळा, एक ते नऊ ओव्या म्हणा म्हटल्या तरी चालणार आहेत. श्रीसुक्त एक वेळा बोलायचं आहे. शिव अष्टोत्तर नामावली एक वेळा म्हणायचं आहे. शिव अष्टोत्तर श नामावली म्हणजेच काय, तर भगवान शंकरांची एकशे आठ नावं म्हणायची आहे. ही नामावली म्हणताना एकशे आठ बेलाची पानं अर्पण करायची आहे. हे शेवटी म्हटलं तरी चालतं. हे सगळे स्तोत्र हे नित्यसेवेच्या पुस्तकात तुम्हाला मिळतील. यानंतर अकरा वेळा शिवहर शंकर नमामि शंकर जय शिवशंकर शंभो हे देखील बोलायचं आहे. यानंतर तुम्हाला पिंडीला भस्म लावायचा आहे. त्यांच्या आवडीचे एक फूल व फळ अर्पण करायचं आहे. त्यानंतर पिंडीवर बेलपान अर्पण करायचं आहे व बेलपान हे नेहमी पालथं अर्पण करायचं हे सर्वांना माहीतच आहे. जर तुमच्याकडे एकशे आठ पानं नसतील तरी देखील एक पान घेऊन एकशे आठ वेळा नावं घेऊन ते अर्पण करून शकता. याचबरोबर या दिवशी माता पार्वतीची देखील पूजा करायची आहे. यानंतर नैवेद्य म्हणून खडीसाखर किंवा दूध किंवा एखादं फळ तुम्ही दाखवू शकता. अशा पद्धतीने पूजा करून झाल्यावर रुद्र रुद्राध्याय पठण करायचं आहे. ज्यांना रुद्राध्याय वाचता येत नाही त्यांनी किमान यूट्यूबवर लावून श्रवण नक्कीच करावा. ही अतिशय उच्च कोटीची अशी सेवा आहे. यानंतर अभिषेक केलेल्या तीर्थाचे काय करावे, तर ते तीर्थ घरातील व्यक्तींनी घ्यायचं आहे. कोणी आजारी असेल तरी देखील त्यांनी हे घे तीर्थ घेतले तरी चालते. घरातील सर्व व्यक्तींना थोडं थोडं द्यायचं आहे. त्याचबरोबर घरात सगळीकडे थोडं शिंपडायचं आहे. अशी ही भगवान शंकरांची उच्च कोटीची सेवा करायची आहे. महादेवांचा कृपा आशीर्वाद मिळवून घ्यायचा आहे. हा दिवस खूप चांगला दिवस आहे. तर झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते व तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.